हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 5 वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे, म्हणजे मंडे आहे. तारीख आहे 19 फेब्रुवारी आणि आज आहे शिवजयंती. तर सर्वांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी शिवजयंती. तर मी उठलेली आहे रोजच्या वेळेत, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आलेली किचनमध्ये आणि अगोदर किचनची साफसफाई, म्हणजे रात्रीच्या वेळेस भांडे कुंडे क्लीन करत असते, पण हलकीशी डस्ट येतच असते, म्हणून या वेळेत मी किचन एक वेळा पूर्णपणे स्वच्छ पुसून घेतलेले आहे आणि बाहेरचं दार पण मी काढत आहे. पाहू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, पण या वेळेत ना चिमण्या चिव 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 करत असतात, छान वाटतो आवाज ऐकायला. हे शांत फ्रेश वातावरण आणि त्यामध्ये चिमण्याची चिव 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 खूप छान वाटतं. तर दार मी खोललेलं आहे, गेट पण काढलेलं आहे. बाहेरचं मेन गेट यावेळेत मी काढणार नाही, कारण बाहेरची साफसफाई करण्यासाठी आणखीन काही दिसत नाही आहे. फक्त हे दार मी उघडलेलं आहे आणि जी ही माझी मॉर्निंगची कामं आहेत ते आवरून घेणार आहे. म्हणजे आणखीन कोणीही उठलेलं नाही, इतक्या लवकर उठणारही नाही आहेत ते, कारण दिनेशला सुट्टी आहे आणि दीपक कॉलेजला जाणार आहे, पण थोडासा लेट जातो. तर असो, अगोदर भांडी सगळी मी रॅकला लावणार आहे, जे रात्री मी क्लीन केले. रात्रभर पूर्ण पाणी निचरा झालेला आहे. कुकर, कढया सगळ्या मी किचन काउंटच्या खाल्ल्या कप्प्यात ठेवत असते आणि जे भांडे आहेत, गिलासं, वाट्या, ताट, ही सगळे भांडे रॅकला लावून घेते. तोपर्यंत सगळेजण उठतील. पाणी गरम करून ठेवलेलं आहे आणि अगोदर मॉर्निंगची कामं आवरणार आहे, मगच मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. ज्या दिवशी दिनेशला सुट्टी असते ना, त्या दिवशी थोडंसं लेटच स्वयंपाक होतो, लवकर घाई गडबड तितकी नसते, कारण दिनेशच सकाळी लवकर जातो, तो टिफिन घेऊन जातो, त्यामुळे थोडीशी घाई गडबड दररोज स्वयंपाकाची असते. पण आज दिनेश जाणार नाही, त्यामुळे अगोदर मॉर्निंगची कामं, नंतर मग स्वयंपाक पाणी होणार आहे. आज स्वयंपाकामध्ये मी दुधीच्या कोफ्त्याची भाजी बनवणार आहे, खूप छान बनते. रात्रीच भाज्या मी स्वच्छ धुवून निवडून ठेवलेल्या आहेत आणि विचारही करून ठेवलेला आहे की आज काय भाजी बनवायची आहे. विचार करून ठेवलं ना, खूप झटपट भाजी बनते. तर इकडं मी सगळे भांडे अगोदर रॅकला लावत आहे जिथल्या तिथं, म्हणजे इकडं प्लेट, इकडं ताटल्या, म्हणजे सगळीकडे वेगवेगळे भांडे ठेवत असते. म्हणजे मोठे भांडे नाही इथं बसतच नाही रॅकमध्ये. तर किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये पातेल्या असो, कुकर असो, कढई असो, सगळं तिथं ठेवलेलं आहे. एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण खूप गरजेच्या आहे, ते करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ज्यावेळी ती घाई गडबड असते, स्वयंपाक बनवायचा आहे, पटकन आपल्याला भेटून जातं. अशा प्रकारे मी ठेवत असते. आणि आज ना थंडी खूप आहे, त्यामुळे खिडक्या वगैरे मी सगळ्या बंदच ठेवलेल्या आहेत. खूप थंड हवा येत आहे, एकदम गार अशी. रात्री पण तशीच होती, पण आता गरमी स्टार्ट झालेली आहे. दुपारच्या वेळेत खूप गरमी होते, पण या वेळेमध्ये आणि रात्रीच्या वेळी ती खूप थंडी वाजायला लागलेली आहे. म्हणजे रात्री थोडा वेळ वरती गेली होती, एकदम गार अशी हवा होती.
तर असं सगळे भांडी मी रॅकला लावलेले आहेत आणि टिफिन पण लावून ठेवत आहे. म्हणजे आज टिफिनला सुट्टी आहे, त्यामुळे टिफिन मी लावून साईडला ठेवून दिलेले आहे. आणि काल यांना पण टिफिन मी तिकडेच पाठवलेलं होतं, ते पण सगळे टिफिन डबे लावून ठेवलेले आहेत. म्हणजे कमी जागेत बसतात, तसे डबे डबे ठेवले ना खूप स्पेस धरतात ते. तर एक वेळा मी किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि या वेळेमध्ये म्हणा सगळीकडे मी हात मारत असते अशा प्रकारे, म्हणजे डब्यावरती धूळ होतच असते. नंतर फ्रीजवर जे कवर आहे त्यावरती थोडीशी धूळ झालेलीच होती. सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि किचनमध्ये अगोदर झाडू मारून घेतली. आणि इकडं हे जे वटाणे आहेत ना मी रात्रीच पाण्यात टाकून ठेवलेले होते. तर आता एक वेळा मी स्वच्छ धुवून घेते आणि थोडंसं मीठ टाकून हे वटाणे मी शिजवून घेणार आहे. म्हणजे कुकरला 2 शिट्या लागल्या की परफेक्ट शिजले जातात. आता तुम्ही म्हणसाल ताई वटाण्याचं काय करत आहे इतक्या लवकर, तर वटाण्याचं काही करायचं नव्हतं मला. काय रात्री काय झालं ना, शेंगदाणे आणलेले होते आणि मला लागला होता डब्बा, तर ते वटाणे ना थोडेसे होते त्यामध्ये, तर घेतले आणि पाण्यात टाकले. असं विचार केला की उद्या काहीतरी बनवूयाचं, पण बघूया आता मी शिजत ठेवलेले आहेत. हरभरे पण मला भिजत ठेवायचे होते. सकाळी सकाळी मी हरभरे किंवा मूग असे शिजवून देत असते, उसळ बनवून देते, पण रात्री लक्षातच राहिलं नाही. जसं भांडे क्लीन केले अगोदर खूप विचार केला, नंतर विसरून गेले. <laughs> असं होत असतं ना. वाटाणे अगोदरच टाकलेले होते, आता ते शिजत ठेवलेत मीठ टाकून. आणि आता मी खिडकी पण उघडलेली आहे, खूप छान वाटत आहे, एकदम फ्रेश वातावरण होतं यावेळेचं. म्हणजे थोडंसं उजेड पण पडलेलं आहे, 6 वाजता छान उजेड येत आहे. तर यांचं यावरलेले यांना वटाणे दिलेत, म्हणजे म्हणत होते वटाणे खायला तितके छान लागत नाहीत, जसं हरभरे लागतात तसं वटाणे लागत नाहीत. तरी पण हरभरे मला भिजत टाकायचे लक्षातच राहिले नाही, तर वटाणेच मी शिजवलेले होते मीठ टाकून, तर थोडेफार दिले, काही खाल्लेले नाही आहेत. चहा बनवून दिल्यानंतर चहा घेतलेला आहे, चहा घेऊन गॅरेजला गेले आणि मी माझ्या कामात लागलेले आहे. तर आता मॉर्निंगच्या कामाला सुरुवात आत्ता झालेली आहे. उठलेली 5 वाजता आहे, पण काही दिसत नाही आणि सवय झालेली आहे. 7च्या नंतरच मी कामं आवरते आणि ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी पण 7लाच होत असतं, कारण एक सवय झालेली आहे. आणि किचनमध्ये काहीतरी काही काहीतरी काही छोटी छोटी कामं असतात, पसारा असतो आवरायचा, भांडे रॅकला लावायचा, ही ती कामं खूप सारी होऊन जातात. जास्त वेळ दिवसात आपण किचनमध्येच असतो, कारण तिथंच आपली कामं जास्त असतात. तर दिनेश आणखीन उठलेला नाही, 2-3 वेळा आवाज दिला त्याला. तर आज सुट्टीचा दिवस आहे, निवांतपणे उठेल. तर आता बाहेरचं मेन गेटही काढते, म्हणजे आतमधलं पूर्ण झाडू मारून झालेलं आहे, भांडी कुंडी सगळे लावून झालं, म्हणजे पसारा पूर्ण आवरलेला आहे. आता आलेले बाहेर मेन गेट काढत आहे. नंतर जेही कचरा वगैरे दिवसभराचा जमा असतो तेही मी बाहेर आणला, म्हणजे यावेळी सगळे टाकत असते. नंतर हे जे कवर आहेत ना ते इकडे तिकडे टाकलं तर आणखीन परत आपल्या दारापुढे येतात, तर मी पेटवून देते ते. तर सगळे इथं जमा केलेले आहेत मी आणि पायपुसणी वगैरे सगळी काढली, झाडून घेते आणि पूर्ण मी पोर्स यावेळी धुवत असते. काय होते ना, इथं जी कुंडे आहेत पूर्ण कुंड्यात मी पाणी देत असते आणि त्याला खाली होल आहेत, मग पूर्ण पोर्स भरून पाणी होत होते. मग पूर्ण पोर्सवरती मी पाणी टाकत असते पाईपानं आणि पूर्ण पाणी ओढून घेते मी वायफरनं, म्हणजे पूर्ण चकाचक होऊन जातं. तर आता पायऱ्या बाहेरचं अंगण सगळं झाडू मारून घेते. तोपर्यंत दिनेशला आवाज दिला होता, उठलेला आहे. दीपकही उठलेला आहे, त्याचा आवरत आहे, म्हणजे आता तो कॉलेजला जाणार थोड्या वेळामध्ये, 7:30 वाजले तर 8 वाजता दीपक जाणार, मग त्याच्यासाठी मला नाश्ताच बनवावा लागेल. आता कोफ्त्याची भाजी बनवायचा विचार केला, पण आता होणार नाही, कारण थोडासा लेट झाला आणि त्या भाजीला थोडंसं तामझाम जास्त असतं, त्यामुळे वेळ लागणार आहे. तर म्हटलं वाटाणे तर मी शिजून ठेवलेले, ते टाकून मी नूडल्स बनवणार आहे, खूप छान बनतात. हे जे कचरा वगैरे मी जमा केलेला होता सगळा दिनेश टाकून दिलेला आहे सगळा. नंतर कवर मी ते ठेवलेले आहेत, आता नंतर पेटवून देणार आहे, ते कुठं टाकत नाही मी, सगळे पेटवून देते. तर आता झालेलं आहे झाडून पूर्ण घर. आता पटकन मी झाडांना पाणी देते, पोट स्वच्छ धुवून घेते. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, म्हणजे यावेळेचं वातावरण खूप छान, एकदम गारगार हवा अशी छान वाटतं. तर बोरवेल चालू केलेलं आहे आणि कंपाऊंडमध्ये आलेले आहे. इकडे जे साईडला मी झाडं ठेवलेत बकेटात लावून, त्या झाडांना अगोदर पाणी देत असते, कारण नंतर विसरतात ते, तिकडे जाण्यात येत नाही. तर अगोदर त्या झाडांना पाणी दिलं. इकडं कनेरीचं लावलेले, छोटं लिंबूचं आहे, गुलाब आहे, सगळ्या त्या झाडांना पाणी दिलं. टावेल पण बाहेर टाक, म्हणजे ओले टावेल जेव्हाच्या तेव्हा मी बाहेर आणून टाकत असते. तर अगोदर इकडच्या झाडाला सगळ्या पाणी दिलं, आता इथलेही देत आहे आणि इकडच्या साईडलाही खूप सारे कुंडे ठेवलेले. सकाळी भरपूर वेळ जातो आणि ज्या दिवशी लाईट राहत नाही ना त्या दिवशी तर मग डब्या डब्यानं पाणी टाकत असते मी, खूप वेळ जातो मला. तर लाईट राहूपर्यंतच मी पटकन या झाडांना सगळ्या पाणी देत असते. पोर्स स्वच्छ धुवून घेते, नंतर लाईटचं काही नक्की नसतं, एक वेळा गेली की मग लवकर येत नाही. तर इकडे सगळ्या झाडांना मी पाणी दिलेलं आहे. अंगणही स्वच्छ धुवून घेत आहे आणि जे बाहेर मोगऱ्याचं आहे, नंतर कनेरीचं आहे, दासाळ्याचं आहे, सगळ्या झाडांना मी पाणी दिलेलं आहे. तर आता पोर्समधलं पूर्ण पाणी ओढून घेते. तोपर्यंत दीपक दिनेचंही आवरत आहे आणि दीपकला थोडंसं लवकर जायचं आहे म्हणत होता. तर अगोदर मी नाश्त्याची तयारी करते, म्हणजे लेट झालेलाच आहे. म्हणजे ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी स्वयंपाकाचा पत्ताच राहत नाही, थोडासा लेट मला होतोच प्रत्येक कामाला. कारण एक मनाला वाटत असतं ना की कोणी कुठं जाणार नाही, निवांत करूया निवांत करूया, त्यामुळे ना लवकर कामं होतच नाहीत, पूर्ण दिवस असाच जातो. तर असं झालेले पूर्ण काम, फक्त रांगोळी बनवायची राहिली आणि एक वेळा विसरून राहिलं की मग तसंच राहून जातं. तर पटकन छोटीशी रांगोळी काढून येते. आणि आज दिवसभराची काय काय कामं आहेत, तर मला तुरी उन्हाला टाकायची डाळीसाठी. म्हणजे तुरी धुवून बघा झालं असेल 10-12 दिवस झालेले आहेत, तितकं काही मोजलेलं नाही मी, 10-12 दिवस झालेले आहेत. तर आज मी उन्हाला टाकणारे, ऊन खूप छान आहे, तूर व्यवस्थित वाळली जातील. आणि काल मी मिरच्या उन्हाला टाकल्या आहेत, वरतीच आहेत ते मिरच्या. रात्री थोडेफार मी देठं काढलेले होते, आज पूर्णपणे काढणार आहे आणि मिरच्या वाटाय देणार आहे. म्हणजे एक मिरच्याचं काम होईल. आता उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे. जसं 5 किलो मिरच्या आणलेल्या आहेत, तर मिरच्या देठं काढून वाटून आणायचं, डाळी करून ठेवायचं, हळदीची कोंब आणून वाटून ठेवायचं, ही सगळी कामं आता इथून सुरू झालेली आहेत आपली. तर असं रांगोळी काढून झालेली आहे, मेन गेटी वडलेला आहे. आणि इथं दारात मी छोटीशी रांगोळी, म्हणजे हे जी छापे आहेत ना यानंच मी काढत असते आणि हलकंसं कलर भरते, खूप सुंदर वाटत असतात. तर झालेली आहे रांगोळी काढून, आता पटकन नूडल्स बनवूया. तर इकडे या दोघांचं काय चाललेलं आहे, आंघोळ करत ही उगं करणार नाहीत, मी तू मी तू चालूच असतं. एक 5 मिनिट वेळ भेटला ना झालं तितक्या आता ज्यांचं सुरू होतं, मी तू तुझा असं माझा असं चालू असतं सुट्टी दिवशी. तर असं शेवायाचा डबा वरती ठेवलेला आहे, म्हणजे घरी बनवलेल्या शेवया आहेत त्या, थोड्याफार मी छोट्या डब्यात काढून ठेवलेल्या होत्या, त्या संपलेल्या आहेत. आता वरचा डबा मी काढत आहे आणि इकडे मी देवाला पाणी भरून घेतलेले, म्हणजे दोन्ही हंडे भरलेले होते म्हणून एक मी मोठं गंज भरून ठेवलेलं आहे. तर देवपूजा नंतर करणार आहे, अगोदर मी नाश्त्याची तयारी करते. तर इकडे नूडल्स या डब्यामध्ये मी भरून घेत आहे, म्हणजे आता वरी डबा ठेवलेला असतो आणि ज्यावेळेत घाई गडबड असते ना त्यावेळेत वरचा डबा काढणं थोडंसं हे होतं, म्हणून मी थोड्याशा अशा काढून ठेवत असते वरच्या डब्यामध्ये. तर इतक्या काढून घेतल्या आणि थोड्याफार आता बनवण्यासाठी मी ताटात काढून घेतलेल्या आहेत. आणि इथं जी दुधी ठेवलेली आहे खूप मस्त आहे, एकदम कवळी आहे, त्याचीच भाजी बनवणार आहे मी आज कोफ्त्याची, खूप छान बनते, पूर्णपणे शेअर पण करणार आहे. तर दिनेशला हे डबा काढून द्यायला लागलं, परत वरी ठेवलेला आहे, म्हणजे थोडेफार मी काढून घेतलेले आहेत.
आणि इकडं कुकरमध्ये हे वटाणे आहेत ते पण मी चाळणीत काढून घेते. म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं निचरा होईल तोपर्यंत आपण पटकन इकडं नूडल्स बनवण्याची पूर्ण तयारी करून घेऊ. म्हणजे कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो सगळं बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि या ज्या शेवया आहेत ना ते घरी बनलेले आहेत, खूप छान आहेत. म्हणजे जसं आपण मार्केटमधनं नूडल्सचं पाकिट आणतो ते तितकं व्यवस्थित राहत नाही आणि ते मैद्याचे बनलेले असतात. पण हे गव्हाच्या पिठाचे मी घरी बनवून आणलेले आहेत. म्हणजे असं घरगुती बनवून देतात ना तसं मी बनवून आणलेलं आहे. तर या शेवया मी अगोदर अशा प्रकारे तोडून घेत आहे. कढईमध्ये मी चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे थोडासा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर तिकडे शेवया हे मी परतत आहे, म्हणजे कमी गॅस केलेला आहे. निवांतपणे शेवया भाजत राहतील तोपर्यंत पटकन मी इकडे बाकीची तयारी करून घेते. म्हणजे कांदे घेतलेले ते 2-3 मी कांदे बारीक कट करून घ्यायचा आहे. नंतर हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कट करून घेऊ, तोपर्यंत नूडल्स पण व्यवस्थित भाजले जातील. आणि दिनेशलाही भूक लागलेली आहे, म्हणजे सवय झालेली आहे यांना एक सकाळी ना लवकर दिनेश जेवण करतो 7च्या अगोदर. तर आज टाईम खूप झालेला आहे, भूक लागलेली आहे त्याला. तर बघू शकता शेवयाचा कलर चेंज झालेला आहे. तर आता या प्रोसेसमध्ये गॅस बंद केलेला आहे आणि ते पटकन इकडे हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतली आणि टोमॅटोही बारीक मी पटकन कट करून घेत आहे. थोडीशी घाईगडबड चालू आहे, सकाळी थोडंसं लेट लेट कामं केले ना त्यामुळे असं झालेलं आहे. म्हणजे वेळेतच उठलेली होते, पण जी मॉर्निंगची कामं होते ना त्यालाच थोडासा मला वेळ गेला जास्त. म्हणजे निवांतपणे करत होते. आज एकच विचार होता की दिनेश जाणार नाही, निवांतपणे करायचं आहे, पण दीपकला लेट झालेला आहे. तर असो, आणखीन देवपूजा वगैरे मी केलेली नाही. अगोदर मी इकडं नाश्त्याची तयारी करते, नंतर मी देवपूजा निवांतपणे करणार आहे दीपक गेल्यानंतर. इकडे नूडल्सही भाजून घेतले, शेवया भाजून घेतलेल्या आहेत, बाकीची पूर्ण तयारी केलेली आहे. आणि इकडे त्याच कढईमध्ये मी आणखीन 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. नंतर कट केलेला कांदा आणि हिरवी मिरची एकत्रच टाकायची आहे आपल्याला, परतून घेऊ. जोपर्यंत नूडल्स बनत आहेत तोपर्यंत दीपकचंही आवरलेलं आहे. आणि आता जात आहे सूर्यदेवताला पाणी घालण्यासाठी. म्हणजे सकाळी 7 वाजता दररोज सूर्यनारायणाला पाणी घालत असतो. तर तांब्यामध्ये पाणी, हळदी, कुंकू, तांदूळ, फुलं हे सगळं घेऊन गेलेलं आहे, पाणी घालण्यासाठी वरती गेलेलं आहे. तोपर्यंत पटकन बनवून घेऊ. तर इथं कांद्याचा कलर हलकासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. नंतर मी हळदी पावडर टाकली, म्हणजे यानं नूडल्सला कलर खूप छान येईल. तर अर्धा चमचा हळदी पावडर मी फोडणी टाकली, नंतर टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेतलं. आणि इकडं वाटाणा दाखवत आहे तुम्हाला, छान मऊसूत शिजलेला आहे. तर पूर्णपणे वाटाणे मी यामध्ये टाकलेले आहेत, छान मिक्स करून घेऊ. आता टाकूया पाणी. तर पाणी थोडंसं जास्त प्रमाणातच मी टाकणार आहे. तर इकडं मी तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला टाकणार आहे. सुहाना मसाला इथं अर्धा चमचा टाकलेला आहे. जास्ती वेगळे मसाले टाकले, जे बाहेरून नूडल्स आपण आणतो ना त्यासोबत ना मसाल्याचं पाकिट येतं, छान पण असतं. पण मी हे घरामध्येच बनवलेले शेवया आहेत तेच मी बनवत असते, खूप छान बनतात. तिकडे मी झाकून ठेवलेले आहे, पाण्याला उकळी यायचा वेट करूया. तोपर्यंत इकडे मी भाजीची पण तयारी करत आहे. म्हणजे कसं आहे, आता बाबांचंही आवरेल, जेवण वगैरे करतील, मग त्यावेळी भाजी करायला थोडीशी घाईगडबड होईल, म्हणून मी इकडे नूडल्स बनवत बनवतच भाजीची पण तयारी करत आहे. तर या पाण्याला उकळी आली की नाही एक वेळा चेक केला, आणखीन आलेली म्हणजे झाकून ठेवलेली थोडंसं लवकर उकळी येईल. तर हे बघा पाण्याला उकळी आलेली आहे.
आता पूर्णपणे नूडल्स यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. छान मिक्स करू आणि थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. अगदी झटकापट हे नूडल्स बनून तयार होतात. 2 मिनिटात किंवा 5 मिनिटात बनणार नाहीत, यामध्ये वेळ भरपूर लागतो. 15 ते 20 मिनिट आरामात मला लागले. जी तयारी आपली असते ना तेच भरपूर असते. असं म्हणतात की नूडल्स अगदी 2 मिनिटात बनतात, अगदी 5 मिनिटात बनतात, पण ते काहीच नाही आहे, 15-20 मिनिट आरामात लागत असतात. तर छान मिक्स केलं, झाकून ठेवलेलं आहे. दुधी पण इकडे साल काढून घेतली पूर्णपणे. म्हणजे संग संग मी भाजीची तयारी करत आहे. आणि दीपक इकडे काय खोलत आहे तर ही पैजण आणलेली आहे काल यांनी. काल काय मला घालण्यात आलंच नाही, आज मी घालणार आहे. तेच बघत आहे कशी आहे काय नाही. तर डिझाईन खूप छान आहे पैजणची, तर तेच खोलून बघत आहे दीपक. तोपर्यंत नूडल्स पण बनवून तयार झालेत, बघू शकता छान झालेले आहेत. तर अगोदर मी दीपक दिनेशला नूडल्स देते, मग नंतर जी ही भाजीची तयारी आहे नंतर करणार आहे. दीपक म्हणत होता की अगोदर मग मी पैजण घाल पायामध्ये, म्हणजे जे अगोदरचे ते आहे पण नवीन आणलेले आहेत काल करून, ते पण घालणार आहे. म्हणजे अगोदरचे काढून ते घालायचे आहे. पण आता यावेळेत खूप घाई गडबड आहे, तरी पण दीपकला बघायची आहे कशी दिसणार आहे पैजण. तेच काढून बसलेलं आहे की अगोदर घाल मम्मी. तर बघू शकता एकदम मस्त असे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. तर बाबा काही खाणार नाही, त्या दोघांनाच देत आहे. माझाही सोमवारचा उपवास आहे आणि दीपकचे पप्पा येईपर्यंत हे गार होतील, तर त्यांच्यासाठी मी ठेवलेले नाहीत, दोघांनाच मी दिलेले आहेत. तर बघू शकता एकदम मस्त असा कलर आलेला आहे, खाण्यासाठी तितकेसे टेस्टी झालेले आहेत. तिकडं पैजण घेऊन बसलेले आहे, अगोदर घालायचीच आहे पायात. <laughs> तर अगोदर मी पैजण घालते. तर यावेळेत खूप घाई गडबड आहे, स्वयंपाकी बनवायचा आहे, देवपूजा आणखीन केलेली नाही मी, तरी पण दीपक म्हणत होता पैजण घालच मग मी, अगोदर मला बघायचं आहे. तर पैजण मी घातलेली आहे, छान आहे, म्हणजे एकदम सुंदर अशी डिझाईन आहे. इकडे दीपक दिनेशचा नाश्ताही होत आहे आणि पटकन मी इकडे भाजीची पण तयारी करत आहे. म्हणजे इतक्यात हे पण येतील, बाबांचंही आवरेल सगळं, मग पुन्हा आणखीन घाई गडबड होणार आहे मला. म्हणजे आज दिवसाची सुरुवात लवकर सुटले तरी पण कसा लेट झाला अजिबात कळलं नाही, असं कधी कधी होत असतं. इकडे लसूण पण घेतलेला आहे, म्हणजे भाजीची पूर्ण तयारी करायला मला भरपूर वेळ जाणार आहे, थोडंसं तामझाम असतं. तर मी हे दुधीच्या कोफ्त्याची भाजी कशी बनवली आता याच व्हिडिओ दाखवेन, तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा ही भाजी मी कशी बनवली, खूप छान बनते. तर कोफ्त्यासाठी इकडे दुधी मी पूर्णपणे खिसून घेतलेला आहे आणि यामधलं पूर्णपणे पाणी काढायचं आहे आपल्याला आणि पाणी नंतर आपल्याला भाजीमध्ये यूज करायचं आहे म्हणून झाकून साईडला ठेवणार आहे. खूप छान असते पाणी, एकदम पौष्टिक असतं, टाकून द्यायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे वेगळं पाणी केलं आणि याची गोळे गोळे बनवून मी इकडे ताटात ठेवलेलं आहे. आणि जी बाकीची तयारी आहे ते पटकन करून घेऊ. तर असं ही तयारी होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.